नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण सध्या रेल्वे बजेट दोन हजार पंचवीस यामध्ये महाराष्ट्रासाठी या रेल्वे बजेटमध्ये कुठले मार्ग नवीन चालू झाले, कुठल्या कामासाठी काय बजेट भेटलं त्याबद्दल माहिती घेत आहोत. अचलपूर murtijapur Yavatmal हा खूप जुना मार्ग आहे. या मार्गासाठी या बजेटमध्ये काही तरतूद आहे का नाही हा खूप जणांचा प्रश्न होता. त्याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. अचलपूर murtijapur Yavatmal हा नॅरोगेज लाईन लाईनचा प्रकल्प एकोणीसशे तीन साली ब्रिटिश काळामध्ये एक प्रायव्हेट कंपनी चालवत होती. दोन हजार सोळापर्यंत हा मार्ग सुरू होता. दोन हजार सोळानंतर गेज परिवर्तन करण्यासाठी हा मार्ग बंद करण्यात आला. हा मार्ग बंद करण्यात आल्यानंतर या मार्गासाठी पंधराशे कोटी रुपयाचा निधीही मंजूर झालेला होता, पण प्रत्यक्षामध्ये या मार्गावर कसल्याच कामाची अजून सुरुवात झालेली नाही. त्यामुळे अचलपूर murtijapur Yavatmal या मार्गावरील लोकांना सध्या दळणवळणाचे साधनं उपलब्ध नाहीत आणि त्या ठिकाणी चालणारी शकुंतला एक्सप्रेस ही सर्वांच्या एक जिव्हाळ्याचा विषय होती. ती शकुंतला एक्सप्रेस सध्या बंद आहे. त्यामुळे स्थानिक लोकांना ही गाडी कधी सुरू होणार ही उत्सुकता लागलेली आहे. या ठिकाणचं गेज कन्व्हर्जन म्हणजे त्या ठिकाणी ब्रॉडगेज लाईन तयार होणार आहे, पण या ब्रॉडगेज लाईनचं काम कधी सुरू होणार आणि प्रत्यक्षामध्ये येथे रेल्वे कधी धावणार ही खूप मोठी आता समस्या बनलेली आहे. सध्या vardha Yavatmal नांदेड जो पुसद मार्गे जातो या मार्गासाठी तीन हजार चारशे पंचेचाळीस कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि हे काम सध्या अठ्ठ्याहत्तर टक्के पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे Yavatmal मधून ब्रॉडगेज रेल्वे धावणार एवढं निश्चित झालेलं आहे. vardha नांदेड Yavatmal पुसद मार्गे हा मार्ग जोडल्यानंतर नांदेडहून आपल्याला सरळ मार्गे nagpur ला कनेक्ट होणार आहे. त्यामुळे मराठवाड्यासाठी हा एक खूप महत्त्वाचा रेल्वे मार्ग तयार होणार आहे आणि या मार्गासाठी या बजेटमध्ये तीन हजार चारशे पंचेचाळीस कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. त्यामुळे सद्यस्थितीला Yavatmalकरांना ब्रॉडगेज रेल्वे मिळणार आहे. अचलपूर murtijapur Yavatmal या मार्गासाठी या बजेटमध्ये काही अशी तरतूद अजून तरी दिसत नाही. राज्य शासनाने या गोष्टीमध्ये हस्तक्षेप केला तर जरूर या रेल्वे मार्गाचं काम सुरू होईल, कारण राज्य शासन पन्नास टक्के आणि केंद्र शासन पन्नास टक्के अशा प्रकारे सध्या रेल्वेसाठी निधी वापरला जात आहे. ही माहिती आपणास कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. काही अडचणी असतील, काही विचार असतील तेही आपण कमेंट करून मांडू शकता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.